मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे विजयी. श्रीरंग बारणे यांची मावळमधून विजयाची हॅट्रिक. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगला होता, ज्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांनी तिसऱ्यांदा म्हणजेच हॅट्रिक मारत मावळचा गड राखलाय. ही सगळ्यात मोठी बातमी तुम्ही आपला आवाजवर पाहतायत. उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांनी मोठा धक्का देत मावळचा गड आपल्याकडे राखलाय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे हे मैदानात होते, पण श्रीरंग बारणे यांनी त्यांचा पराभव करत तिसऱ्यांदा दिल्ली गाठली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग आप्पा बारणे यांनी मोठी मुसंडी घेत या लोकसभा मतदारसंघातून एकूण 6,92,832 इतकी मते मिळवली आहेत. तर ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील यांनी 5,96,217 इतकी मते मिळवली. या बेरीजमध्ये जर आपण पाहिले तर श्रीरंग बारणे यांचा 96,615 इतक्या मतांनी विजय झालाय. पाहूयात.
मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेने माझ्यावरती तिसऱ्यांदा विश्वास टाकला आणि या मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी दिली. मी पूर्णपणे मतदाराचं, मावळच्या जनतेचं मनस्वी आभार व्यक्त करतो. माझ्यावरती ज्यांनी विश्वास टाकला ते राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा, त्याचबरोबर या मतदारसंघातले सगळे आमदार, महायुतीचे सगळे कार्यकर्ते यांनी प्रचंड मेहनत घेतली, काम केले आणि त्याचा तो विजय.